चला तर कुठं आणायसारखंच नाही. फोटो काढा म्हणलं, फोटो बी काढायचे नाही. ते लेकरू बघत, ते लेकराला बघून द्यायचं नाही. काय लावलंय हो? फोटो काढा म्हणलं की फोटो नाही, व्हिडिओ काढा म्हणलं की व्हिडिओ नाही. दलिंदर कुठलचा माणूस असलं.
कुठे यावं?
कुठं न्यायसारखंच नाही. खास तुम्ही नवरा आहेत.
मलाच पण न्यायचं नाही.
कुठंच न्यायचं नाही तुम्हाला, न्यायसारखंच नाही तुम्हाला कुठं. आणि तो आता कुठं चालले तुम्ही? मरके आलेल्या माणसाने उभं राहायचं काय आणि बसायचं काय आणि कुठं चालले तुम्ही?
बसलोय आपण, काय करतो?
पाडताना मागं उताने मला पंचायत व्हायची. तुमच्या आई वडील म्हणते न्याला, हे तुमच्या आई वडील म्हणते न्याला पुण्याला आणि दिला ढकलून बिकलून नसल्याला ताण माय. उतरा खाली आणि चला, पाऊस यायला लागलाय लय.
लोकांनी किती भाकरी टाकल्यात बघ तिथं. आपण भाकरीसाठी इथवर आलो.
आकली असल्यावर लोक टाकतात का अन्न? नास करू नाही, पण लोकांना कळत नाही अन्न कसं टाका.
माझ्या ह्याच्यामध्ये ढकलतो पाण्यामध्ये त्याला.
अय अय, इकडं व्हा. ओ नका हात लावू नका, राहू द्या, राहू द्या. त्याचं हे झालंय, हात धुवायला पाणी नाही नंतर. ओ अहो राहू द्या ना. हो का, ह्या माणसाला ना कुठं नेण्यासारखंच नाही. ह्या माणसाला लयच कुठं ना पडतोय. किती लोकांनी माजलेवानी केलं. इकडं बघा, खायला भेटा नाही लोकांना अन्न पाणी, आणि असे टाकून द्यावा. जनावराला तरी द्यावा, मुक्या प्राण्याला तरी दिलं तरी दिलं आहे का नाही?
मला काय वाटतंय, आपण आता जाताना चार पाच पोतेच घेऊन जावं.
हां. कशाला?
आणि शेजारी पाजारी वाळलेले तुकडे असले की आमच्याकडे आणून द्या म्हणून.
कायसाठी?
जनावरासाठी.
मुक्या प्राण्याला तरी होते.
मुक्या जनावर तरी खाते ना.
आहे का नाही? कमन लोक असं करते ना. हे बघा, आम्ही आलतो आता इथं पुलावर पाणी बघायला, तर इथं बसलं तर इथं दिसलं असं खुशाल लोक ह्याच्या पाय बिये देऊन जातात. खूप बेकार वाटलं बरं का. अन्नाच्या पाठीमागं एका टायमाचं अन्न लोकाला कोणाकोणाला भेटत नाही, ज्याला भेटतंय ते असे माजून नाश करतात. आणि तुम्हाला येताना मी म्हणलं होतं ना छत्री घेऊन या म्हणून.
ध्यान नाही का?
तुमचं तर ध्यान कुठं असतंय हो? ह्याचं ध्यान नाही, त्याचं ध्यान नाही, हे नाही, ते नाही. मी म्हणते तुमचं ध्यानच कुठे ते कळा नाही मला आजकाल. जरा इकडं आल्यापासून तुमचं जरा ध्यान बिन बिघड आहेच थोडं.
ध्यान माझं फक्त गाडीवर आहे सध्या.
माहिती आहे मला कुणावर आहे तुमचं ध्यान. मला काय एडबड काढत का येऊ कसलं घर जायला लागले.
फक्त गाडीवर आहे ध्यान माझं.
बरं बघा तुमच्या त्या मित्राला फोन करून जायचंय ना भेटायला. बघा लेकरू पावसात उभं राहिले, तुम्हाला आणा म्हणलं होतं हे. बघा काकडी, चला बरं. ए चला लवकर, चला लवकर, पाऊस यायला लागलाय, चला ना.
पाऊस यायला लागला, काय व्हायला लागलं पाऊस आला तर?
आ इजा करतात, गडगडायला लागले. काय अक्कल बिक्कल दिली का नाही देवानी? विजामध्ये उभा राहू नाही.
दिली ना.
मग चला ना. उगा इथं लोक लागले तोंडाक बघायला, कुठे बी भांडणं भांडणं भांडणं.
गहू उगवल्यासारखी कर येतील का तुला पावसात? हा?
काय थोडं थोडं स्वतःची बुद्धी चलवी जाओ.
बुद्धीच नाही मला.
ते म्हणतात ना, रातभर वाचवली गीता आणि रात्रीचा गोंधळ बराच होता, तसं काम झालंय. माहिती का? काहीच फरक नाही पडत तुम्हाला.
जातो ना, जायचं मी थांबणार आहे इथं.
राहीतच कुणी यायचं असं म्हणूनच वाट बघायला सुरू केली. काम धाम बुडवून आज दिवसभर कोणी यायचंय हाय का? हो का? खरंच ना हो.
अगं, किडे माशा मधले ते खेकडे ते तरी खातील ना ग.
कमन मा हे करलं.
असं तर काय
बुद्धी मात्र बुद्धी महान आहे तुमची.
कुत्र्याला दिसत ना रोड.
मानलं पाहिजे तुमच्या बुद्धीला.
रोडने कुत्रा आला असं दिसत नाही, नळीच्या इकडून टाकलेली ना.
पूल पूर्ण हादरतो. आपली आवरा गेली, आवरा नेली कोणतरी.